जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. ज्यांनी अनेक क्रांतिकारी घडवले, क्रांतीसूर्य, आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांचे शिष्य, शेतकऱ्यांसाठी आसूळ ओतणारे, शिक्षणाचे महत्त्व या जगाला सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या धामणगाव मतदारसंघातील माझ्या शेतकरी मायबापांना मी जाहीर आवाहन करतो, आजच्या या क्रांती सूर्यदिनी, ज्यांची आज जयंती आहे महात्मा ज्योतिबा फुले यांची, आणि या स्थानिक प्रशासनाला मी जाहीर धमकी समजा, इशारा समजा की आव्हान समजा, जे काही समजा ते तुम्ही समजा. येणाऱ्या 15 एप्रिलपर्यंत माझ्या शेतकरी मायबापांचे ज्या ज्या बँकेंनी, ते भारतीय स्टेट बँक असो, महाराष्ट्र बँक असो, बँक ऑफ इंडिया असो की अनेक कोणची बी बँक असो, या धामणगाव मतदारसंघातील धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे आणि नांदगाव खंडेश्वर या तीन तालुक्यातील बँक मॅनेजर यांना मी जाहीरपणे इशारा देतो की 15 एप्रिलपर्यंत माझ्या शेतकरी मायबापांचे होल्ड करून ठेवलेले खाते रिलीज केले नाही आणि त्यांना कर्ज भरण्यासाठी धमकावले किंवा त्यांच्या बळजबरी केली, त्यांना त्रास दिला, तर मी बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, स्थानिक प्रशासनांना आणि तिन्ही तालुक्याच्या तहसीलदार आणि माननीय कलेक्टर साहेबांना मी जाहीरपणे सांगतो की 15 एप्रिल नंतर कोणता बी बँकेचा मॅनेजर असो, त्याला मी त्याच्या बँकेमध्ये जाऊन सुटल्याशिवाय राहणार नाही, त्याला नागडं करून मारल्याशिवाय राहणार नाही. कारण महाराष्ट्र सरकारचे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं, ते अजूनपर्यंत त्यांनी पूर्ण केलं नाही आणि माझा शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. आजच्या या दिवशी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त मी या प्रशासनाला जाहीरपणे इशारा देत आहे की 15 एप्रिलपर्यंत माझ्या शेतकरी मायबापांचे जे होल्ड केलेले खाते आहे हे रिलीज करण्यात यावे, अन्यथा तो कोणत्याही बँकेचा मॅनेजर असो, त्याला बँकेमध्ये जाऊन तिथं पाटकाळ लाल केल्याशिवाय राहणार नाही, त्याला नागडा केल्याशिवाय, हाणल्याशिवाय राहणार नाही. या आजच्या दिनी मी प्रशासनाने याची दखल घ्यावी.
दखल घेतली नाही तर मी सरळ बँकेमध्ये जाऊन त्या मॅनेजरचे पाठ लाल केल्याशिवाय राहणार नाही. या माझा या व्हिडिओच्या माध्यमातून स्थानिक प्रशासनाला इशारा आहे आणि माननीय कलेक्टर साहेबांना बी सांगतो आणि बँकेचे जे वरिष्ठ अधिकारी यांनाही सांगतो की 15 एप्रिलपर्यंत माझ्या शेतकरी मायबापांचे खाते होल्ड केले, रिलीज केले नाही, त्यांचे ओपन केले नाही तर मी बँकेचा कोणताही मॅनेजर असो तिचा पाटका लाल केल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर करतो. आणि मी आजच्या दिनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त माझ्या शेतकरी मायबापांना मी जाहीर सांगतो की तुमच्या पाठीमागे माननीय रविकांत भाऊ तुपकर आहे, क्रांतिकारी शेतकरी संघटना आहे, घाबरण्याची काही गरज नाही आहे. जिथं तुमच्यावर अन्याय होणार तिथं माननीय रविकांत भाऊ तुपकर यांची क्रांतिकारी शेतकरी सेना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जाहीरपणे सांगतो. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.